आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये 82 प्रकारच्या शारीरिक रक्तलघ्वी चाचणी फक्त 2300 रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क 9822263563 आणि 8830161408. संगमनेर तालुक्यातील पिंपरणे, जाखुरी, कनोली, कोळवाडे, आंभोरे, जोर्वे, खराडी, वाघापूर, डिग्रस, हंगेवाडी, कनकापूर आदी भागामध्ये शनिवारी संध्याकाळी 6 वाजल्यापासून सुरू झालेला मुसळधार पाऊस तब्बल 14 तास कोसळला. सलग कोसळणाऱ्या पावसामुळे जनजीवन विस्कळीत झालंय. सुदैवानं कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. कपाशी, वांगी, भेंडी, फ्लॉवर, कोबी यांसारख्या पिकांचं यात मोठं नुकसान झालं असून शेतकरी हतबल झालाय. जनावरांचा चारा, घास, गिन्नी गवत, मका यामध्ये पाणी साठल्यामुळे जनावरांसाठी चारा काढणं मुश्किल झालंय. तर शेतकरी उपाशी जनावरांकडे डोळ्यात पाणी आणून पाहतायत. शेतामध्ये पाणी साठल्यामुळे कापलेला घास शेतातून बाहेर काढून जनावरांना खाऊ घालणं जवळजवळ अशक्य झालंय. या मुसळधार पावसामुळे शेतातील कामं थांबली आहेत. रोजंदारीवर जाणाऱ्यांचा आजचा दिवस वाया गेलाय. थंडी वाढल्यामुळे आजारी व्यक्तींची संख्या वाढत चालली आहे. जनावरांना आधीच लंपी आजाराचा तडाखा बसलाय. त्यात आता चाऱ्याच्या टंचाईमुळे शेतकरी अधिकच चिंतेत सापडलाय. दरम्यान मुसळधार पावसामुळे प्रवरा नदीलाही पाणी वाढलं असून शासनानं नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा दिलाय. शासनानं तात्काळ ओला दुष्काळ जाहीर करून झालेल्या नुकसानीची योग्य भरपाई द्यावी अशी मागणी आता शेतकरी करतायत. आसमानी संकटामुळे तालुक्यातील शेतकरी आणि श्रमिक वर्ग पुन्हा एकदा विवंचनेत सापडलाय. शेतकऱ्यांच्या डोळ्यातून ओघळणारे अश्रू आणि उपाशी जनावरांच्या डोळ्यातील मूक हंबरडा प्रशासनापर्यंत पोहोचेल का, हा प्रश्न सध्या प्रत्येकाच्या मनाला छळतोय. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner. Doctor Pawse अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722.